हे मखाने आहेत आणि ही मखाना पावडर आहे. मखाना हे तुम्हाला किराणा दुकानात सहज उपलब्ध होतील. या मखाण्यांमध्ये calcium, protein, fibre, iron, magnesium भरपूर प्रमाणात असते. मखाण्यामध्ये कॅलरी आणि फॅट्स कमी असतात. रोगप्रतिकारक शक्ती आहे. हृदयाचे कार्य उत्तम चालते. मखाने हलकेच भाजून त्याची पावडर तुम्हाला तयार करता येते व ती दुधात टाकून तुम्हाला उपयोगात आणता येते. वयाच्या 40 नंतर साधारणतः कॅल्शियम कमी होत असते, पण त्या अगोदरच जर आपण काळजी घेतली तर प्रश्न निर्माण होत नाहीत. मखाना हे एक सुपर फूड आहे. मखाना एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला खायचे आहेत. कढईत थोडे तेल किंवा तूप टाकून तुम्ही फोडणी देऊ शकता, चिवडा करू शकता. साधारणतः दुपारच्या वेळ 4च्या पुढे भूक लागल्यासारखे होते, त्यावेळेला तुम्ही जंक फूड खाण्यापेक्षा मखाने खाऊ शकता. मुलांना डब्यात देऊ शकता. प्रवासातसुद्धा चिवडा करून तुम्ही नेऊ शकता. तुम्ही शिऱ्यामध्ये लाडू किंवा बर्फी, चिक्की बनवताना मखाण्याची पावडर तुम्ही वापरू शकता. मखाने थोडे गरम केले तरी कुरकुरीत होतात. मखाने हे वात, पित्त, कफ कमी करतात, शरीराचा थकवा कमी करतात. अशा ह्या मखाण्यांचा उपयोग आपल्या आहारात हा असायलाच हवा. तसे मखाने हे पचायला जड असतात. साधारणपणे 20 ते 25 मखाने आपल्याला खायला काहीच हरकत नाही. आपल्या आरोग्याची काळजी आपणच घ्यायला हवी. माझ्या आहारात मी वरीलप्रमाणेच मखाने वापरत आहे. एकदा तुम्ही उपयोग करून बघा, कमेंट करून तुमचा अनुभव सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.